श्री गुरुदेव दत्त मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला हा दिवस दत्ताचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती वाढल्या होत्या देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले पण अयशस्वी ठरले तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवानी अवतार घेतला तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो दत्त जयंती साजरी करण्याची पद्धत दत्त जयंती साजरी करण्याबाबत शास्त्रोक्त अशा विशिष्ट विधी आढळून येत नाही या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याची पद्धत आहे याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात या दिवशी घरी दत्त पूजा करून आरती करून प्रसाद वाटप करावा दत्ताचे भजन कीर्तन करावे दत्त जन्म कथा दत्तात्रेय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मा मुक्त आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती झाला आहे असा ती आत्रेय म्हणजे ऋषींचा मुलगा श्री दत्तात्र्यांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित असल्या तरी या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार असल्याचा बोध होतो आत्री ऋषींनी पुत्र प्राप्तीसाठी वृक्ष कुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली आत्री ऋषींच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचे कारण विचारले आत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा तेव्हा तिन्ही देवांनी त्यांच्या विनंतीला मान दिला देवत्रीच्या आशीर्वादाने अनुकर्मे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आली श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात उल्लेखित आहे आत्री ऋषींनी ब्रह्मा विष्णू महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली असताना त्यांनी एक रूपवती कन्या प्राप्तीची ही इच्छा दर्शवली देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय सोम दुर्वास हे तीन पुत्र आणि सुभांत्रियी नावाची कन्या आत्री ऋषींना प्राप्त झाली याच सोबत दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली आत्री ऋषींनी सूर्याला राहूच्या मग सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली आत्री ऋषींच्या या कामगिरीमुळे शिव व विष्णू यांनी अनुकर्मे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने आत्रीच्या घरी जन्म घेतला अवधूत हे दत्तात्र्याचे नाव असून या शब्दाचा अर्थ असा की नेहमी आनंदात रमणारा श्री दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार स्वान म्हणजे चार वेदाचे प्रतीक आहेत श्री गुरुदेव दत्त